कृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रावण मास निमित्त श्री गुरुदत्त यांचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी बाई लावेल तुळस, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावेल तुळस, लाविली तुळस मला बाई गुरुचा उपवास, लाविली तुळस मला बाई गुरुचा उपवास. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी बाई लावेला उंबर, या बाई गुरुच्या मठात मी बाई लाविला उंबर, लाविला उंबर गुरु माझे दिगंबर, लाविला उंबर गुरु माझे दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी बाई लाविला पिंपळ, या बाई गुरुच्या मठात मी बाई लाविला पिंपळ, लाविला पिंपळ गुरु माझे चंचल, लाविला पिंपळ गुरु माझे चंचल. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी बाई लाविली जाई जुई, या बाई गुरुच्या मठात मी बाई लाविली जाई जुई, लाविली जाई जुई गुरु माझे, लाविली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई, लाविली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन, या बाई गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन, बसले जाऊन बोध घेतला लिहून, बसले जाऊन बोध घेतला लिहून. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.